ड्रग्जचं लोण शहरात 11 ग्रॅम मेफेड्रॉन जप्त. राज्यात ठिकठिकाणी खळबळ माजवत असलेले ड्रग्जचं लोण आता सोलापूर शहरात येऊन पोहोचलंय. शहरातील एका तरुणाकडून गुन्हे शाखेने 29 हजारांचं 11.870 ग्रॅम मेफेड्रोन MD जप्त केलंय. सलीम रशीद शेख, वय 33, राहणार देशमुख पाटोल वस्ती, देगाव रोड असं अटक केलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. शहरामध्ये मेफेड्रोन व अंमली पदार्थांच्या अवैध विक्रीबाबत माहिती काढत असताना गुन्हे शाखेचे फौजदार अल्फा शेख यांना माहिती मिळाली की देशमुख पाटील वस्ती येथे राहणारा सलीम शेख हा त्याच्या घराच्या परिसरात मेफेड्रोन अंमली पदार्थाची विक्री करतोय. त्यानुसार पथकाने देशमुख पाटील वस्ती येथे सापळा रचून शेख यास ताब्यात घेतले. त्यानंतर त्या इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात विक्रीकरता ठेवलेल्या प्लास्टिकच्या 29 पाऊचमध्ये 11 ग्रॅम 870 मिलीग्रॅम वजनाचे 29,675 रुपयांचे मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ सापडलाय. हा अंमली पदार्थ जप्त करून पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. शेख यास अटक करण्यात आल्यानंतर त्याने हे मेफेड्रॉन मुंबई येथून आणल्याचं तपासात निष्पन्न झालंय. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक करतायत. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार अल्फा शेख, पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, सिद्धाराम देशमुख, संजय साळुंखे, अविनाश पाटील यांनी केले.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.